हाय, नमस्कार मित्रांनो. तर चला, शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर माणसाला आज भावाचा ब्लॉग जरा थोडा उशिराच आला. उशिरा म्हणण्यापेक्षा लय उशीर झाला बघा. कारण विषय काय झाला होता मित्रांनो, थोड्या असतात काय अडचणी. तर आपण का तुम्हाला सुरुवातीला कारल्याचं बिल लावतानाच मला वाटतं व्हिडिओ काढला होता. आता डायरेक्ट तुम्हाला तर कारलं तारावर गेलेलं दिसतंय, आहे का नाही बघा. छान असं कारलं बांधून काढलेलं आहे मित्रांनो, दिसतंय का? आहे का? कारलंच फार माझ्या उंचीवर झालं म्हणायचं. खूप छान असं मित्रांनो कारलं आपलं बसलेलं आहे. हो का इकडे मित्रांनो कारलं असं छान असं बसलेलं आहे आणि त्याला लहान लहान कारले पण चांगली अशी सुटलेली ती. हो का, दिसतंय का? अरे वा. हो का, कसा कारल्याचा प्लॉट असा बसला मित्रांनो. तर खूप त्रास झाला मला, तुटाळं इतकं झालं होतं याच्यामध्ये की सांगताची भुई म्हणायचं. खूप तुटाळा झाला याच्यामध्ये, त्याच्यामुळं मला त्रास झाला. त्याच्यामुळं माझा मूडच नव्हता व्हिडिओ काढायला. पण आज कसं थोडं दिसाय बी चांगलं दिसायला लागलं कारलं, त्याच्यामुळं जरा बरं वाटलं. चला म्हणलं आज छोटासा एक ब्लॉग बनवू आपला, खूप दिवसातून दावायचा मित्रांनो, आहे का. इकडं आमच्या बाप्पांनी मावशीने खुरपाय चालू केलं या. कसं छान असं का आ, नादच करा त्यांना, असं म्हणजे बसलं म्हणजे करमतच नाही बघा. तसं छान असं दिसतंय बघा टकाटकमध्ये कारलं, आहे का. हे तो खुरपून बिरपून जाम केलं चकाचकमध्ये. हा, रानात गवतच पडत नाही त्यांना अजिबात. तर चला मित्रांनो, अशा एका ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे बघा. आता एक कारल्याचा प्लॉट आहे आपला आणि एकदम छान असा मित्रांनो प्लॉट बसलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आपली शेतकरी जोडी आता मित्रांनो काय झालंय, जोडीदार थोडासा आजारी म्हणलं तरी काय अडचण नाही. त्या दुखण्यामुळेच थोडंसं मित्रांनो आपलं लेट झालं बघा आता व्हिडिओला. आता येईल मला वाटतं का अजून आठ दहा दिवसांनी शेतकरी जोडी येईल आमची. मग त्या टाईमला मित्रांनो अजून थोडंसं व्हिडिओला आमच्या उत्सुंग भरारी होईल. कारण काय होईल की <clears throat> तुम्हाला तर माहिती करताच एक चाक आणि दोन चाकात कसा फरक असतो ते. आता एकच चाक असल्यामुळे सध्या थोडंसं गती कमी आहे, <laughs> आहे का नाही. तर अजून शंभर टक्के चाकाला गती भेटेल बघा. तर कारलं सुद्धा मित्रांनो छान असं बसलेलं. तर ही कारलं आहे ना, हे आमनश्री जातीचं कारलं आहे बघा, आमनश्री जातीचं कारलं आहे आणि एकदम छान असं आहे. आणि ह्याचं उत्पन्न सुद्धा खूप मित्रांनो आणि व्हरायटी एकदम छान आहे. कारण आता ही गाजलेली व्हरायटी आमनश्री म्हणजे मार्केटला बी चांगली चालते, लोकल मार्केटला बी चालते, पुन्हा मुंबईला बी चालते. शक्यतो कसं होते की आता जाग्यावर व्यापारी भरपूर येते रे बघा. जाग्यावर व्यापारी आल्यामुळं आता ह्याचं चांगलं पैसे होते रे. आणि असंच आपण एक मित्रांनो कन्सल्टिंगला एक प्लॉट घेतला शिमला मिरचीचा. तसं तुम्हाला आता मित्रांनो उद्यापासून व्हिडिओ येतील. छान असं तिथे लागवड झाली मिरचीची, तुम्हाला दावीन मी. आणि आपला रेड गुजरात फिरू सर हो का.
कशी झाडं झाली आहे का छान अशी. आता धरलाय बरं का फोन, हो का, हो का, कळी गच्च भरलेलं आहे माणसामध्ये, कळी नाही कळी नाही कळी नाही, हो का. आता खरा भार आहे बघा ही पावसाळ्यात त्याला, हो का, आहे का, आहे का, कसा आहे असं असतं मित्रांनो. खरं रेड गुजरात हा उन्हाळ्यामध्ये सेटिंग होत नाही, मी पहिल्यापासून सांगत होतो तुम्हाला. आणि आता छान असा एकदम कळी बिळी भरली. आता पाऊस पण चालू आहे बघा कुठं कुठं, आणि आमच्या इथं पण वातावरण चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळे शंभर टक्के आता पेरू पण आपला सेटिंग होणार आहे बघा. हा, तर एक कालला छोटासा ब्लॉग कसा वाटतोय बघा. आणि कोण नवीन असेल त्यांनी आपल्या पहिलं या शेतकरी जोडी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला आता आता तुम्हाला आजपासून डेलीचा अपडेट, म्हणजे डेली तुम्हाला आता व्हिडिओ पडणार आजपासून हे शेतकरी जोडीचं. तर बघा कसा वाटतोय ब्लॉग. तुम्हाला सांगितलं मी कारला आपलं आमनसरी जातीचं कारलं आहे बघा मित्रांनो. आणि मला मूडच नव्हता खरं काढायला, कारण कारलं तुटाळ झालं, तुटाळ झालं की मित्रांनो कसं होतं तुम्हाला तर माहिती आहे. पण छान प्रकारे आता ही कसर भरून निघणार आहे आपली, हो का, छान असं निघलं. आता अशी फुटवा चालू झालेला आहे, हो का, त्याच्यामुळे काय अडचण नाही. अजून याला जाया तारावरती जायला थोडा वेळ आहे, पण खूप छान असा बसलाय मित्रांनो. असू द्या, कष्ट दमदार आहे मित्रांनो, आपल्या यश दमदार मिळायला हवं. तर चालतंय, अशा तऱ्हेनं मग थांबतो आता इथं, सगळ्यांची रजा घेतो. आणि कोण नवीन असेल तर सगळ्यांनी आपल्या ह्या शेतकरी जोडी सबस्क्राईब करून घ्या. चालतंय मग.